आज अ, आपण एक अशा गोष्टीसाठी आलेलो आहोत अ, नांगनूर, तालुका गडहिंग्लज, जिल्हा कोल्हापूर इथे. आणि आज आपल्यासोबत आहेत, माझ्या उजव्या साईडला तुम्ही बघाल, हे आमच्या अ, आजोबांचे मित्र कैलासवासी अ, ईश्वर रावण यांचे जवळचे मित्र साताप्पा तेरदाळे. तर माझ्या डाव्या साईडला आहेत गणपती पवार. अ, यांनाही खूप वर्षाचा अ, लाठीकाठी मर्दानी खेळाचा अनुभव आहे. हा, तुम्ही आता काहीतरी सांगत होता की दुर्गा माता दौड निघते त्याच्यामध्ये.
दुर्गा माता दौड निघते, दौड निघते. काय होते, दुर्गा माते दौड संपूपर्यंत सगळे मुलं असतात.
बर.
हा उद्या शिकू, हो आम्हाला पवार मामा जरा शिकवा, बरं शिकवतो.
हा हा हा.
आणि पुढे काय दसरा संपला की चार दिवसानं केव्हा चालू करा, आज नको उद्या, आज नको उद्या, असं होतं ते.
हा हा.
<laughs> आहे तरी सुद्धा मी प्रयत्न तरी सुद्धा मी प्रयत्न करायलो आहे.
बरोबर बरोबर. म्हणजे आवड कुठेतरी आहे, पण ते कुठे हा
निदान एक चार मुलींना तरी लाठी काठी शिकवायची ही माझी इच्छा आहे, इच्छा
हा इच्छा आहे, बरोबर. ह्याला पकडायला असं चालूच ठेव, कंटिन्यू चालू ठेव. तुमचं पण घे वाजत आहे.
हं.
हा आपला जो व्हिडिओ आहे या माध्यमातून या खेळाला पुढे घेऊन कसं जाता येईल, या गावात एवढ्या वर्षापासून जपलेली कला आहे याला पुढे कसं घेऊन जाता येईल, तुमचं योगदान झालं, बाबांचं योगदान झालं, आमच्या आजोबांचं योगदान झालं, असं खूप सारे लोकांचे जे काही केलेले कष्ट आहेत त्याला कुठेतरी एक चांगला दिवस यावेत या प्रयत्नातून हा आपण एक व्हिडिओ बनवतोय.
हं. हां
आणि प्रयत्न तर आपण आज सगळे मिळून करूया, काय कुठं प्रयत्नाला कुठं यश मिळालं तर आपण ते सेलिब्रेट पण करू.
हां बरं बरं बरं.
आणि तुम्ही वेळात वेळ काढून एवढ्या सगळ्या गोष्टीसाठी दिला, तेवढा वेळ तुम्ही हे केला, त्याबद्दल तुमचं मनापासून धन्यवाद.